रक्ताने भरलेला राजा जमिनीवर बसलेला होता. समोर ती उभी होती, तीच राणी जिला तो मनापासून प्रेम करत होता. पण तिच्या डोळ्यात अजूनही द्वेष होता, प्रेम नव्हतं. राजा हळू आवाजात तिला म्हणतो, तू म्हणाली होतीस माझ्या मनावर राज्य नाही मिळवू शकणार, पण पाहिलंस, आज तू माझ्या नावाची राणी झाली आहेस. पण राणी काही बोलली नाही. तिचं मौनच त्याचा पराभव ठरला. राजा आर्यवीर त्या काळाचा सर्वात शूर योद्धा. युद्ध जिंकणं ही त्याची सवय होती. पण एक गोष्ट त्याच्याही हातात नव्हती, स्वतःचं मन. त्या दिवशी राजमहालात उत्सव होता. युद्धातील विजय साजरा करण्यासाठी गर्दी, संगीत, दिव्यांचा प्रकाश आणि राजाचा अभिमान सगळं काही चमकत होतं. तेव्हाच त्या गर्दीत ती आली, राणी मेघना, स्वतःच्या राज्याची युवराणी, पण विचारांनी पूर्ण वेगळी. तिच्या चेहऱ्यावर सौंदर्य होतं, पण डोळ्यात तेज. तिला कोणाची भीती नव्हती, कोणाचं बंधन मान्य नव्हतं. आर्यवीर तिच्याकडे पाहताच थांबला. पहिल्यांदाच त्याला वाटलं, ही स्त्री वेगळी आहे. तो तिच्याकडे चालत गेला आणि हसत म्हणाला, माझ्या तलवारीपेक्षा तुझ्या डोळ्यांनी मला हरवलंय. मेघना हलकं हसली आणि म्हणाली, राजा असाल आपण, पण माझ्या मनावर राज्य नाही मिळवू शकणार. त्या शब्दांनी तो क्षणभर थबकला. पहिल्यांदा कुणी त्याला अशा धाडसाने उत्तर दिलं होतं. पण त्याच्या मनात राग नाही आला, प्रेम आलं. तीच ती स्त्री होती जी त्याचं आयुष्य बदलणारी होती. काही दिवस गेले. राजा रोज काही ना काही कारणानं तिच्या राज्यात जायचा. कधी व्यापाराच्या बैठकीसाठी, कधी सीमेसाठी. पण खरं कारण एकच होतं, तिचं दर्शन. शेवटी एक दिवस त्याने ठरवलं, आता सांगायचंच. तो तिच्या महालात गेला. फुलांनी भरलेलं अंगण आणि तिच्या समोर नतमस्तक झाला. मेघना, मला राज्य नको, सत्ता नको. तुझ्या मनात जागा मिळाली तर माझा विजय तिथंच पूर्ण होईल. ती त्याच्याकडे पाहून शांतपणे म्हणाली, महाराज, मी कोणाच्या नावाने जगणार नाही. माझं आयुष्य माझ्या अटीवर जगायचं आहे. तो एक क्षण त्याच्यासाठी विजेचा झटका होता. राजा आर्यवीर, ज्याने शेकडो युद्ध जिंकली होती, तो आज एका स्त्रीच्या एका नाहीमुळे हरला होता. तो काही बोलला नाही, फक्त तलवारीकडे पाहत म्हणाला, तू नाही म्हणालीस, आता नियती हो म्हणेल. काही महिन्यांनी सीमारेषेवर संघर्ष सुरू झाला. आर्यवीर स्वतः सैन्यांचं नेतृत्व करत होता. पण हे युद्ध फक्त राज्यासाठी नव्हतं, ते एका अपूर्ण प्रेमासाठी होतं. मेघनाचं राज्य हरलं, आर्यवीर जिंकला, पण त्याच्या डोळ्यात आनंद नव्हता.
त्याने तिला आपल्या राज्यात आणलं, जबरदस्तीने लग्न केलं, पण मन अजून रिकामं होतं. राणी शांत, कठोर आणि निर्विकार. राजा दररोज तिच्या नजरेत प्रेम शोधायचा, पण तिथं फक्त दगडासारखं मौन होतं. लग्नाला काही महिने झाले होते. राजमहालात सगळं होतं, सत्ता, संपत्ती, वैभव, पण त्या सगळ्यात एक गोष्ट नव्हती, मनाची जवळीक. राणी मेघना रोज मंदिरात जायची, देवळासमोर शांतपणे बसायची आणि तिच्या डोळ्यात नेहमी एकच प्रश्न असायचा, ही शिक्षा आहे का की नियतीचा खेळ? राजा आर्यवीर दररोज तिच्याकडे पाहायचा. तो बोलायचा, प्रयत्न करायचा, पण ती शांत राहायची. ती त्याला द्वेष करत नव्हती, पण प्रेमही नव्हतं. एक दिवस तो म्हणाला, मेघना, मला माफ कर. मी राज्य जिंकलं, पण तुझं मन हरवलं. जर तुला हवं असेल तर उद्याच तुला मुक्त करीन. ती त्याच्याकडे पाहिली. पहिल्यांदाच तिच्या नजरेत थोडं सौम्यपण आलं. ती काही बोलली नाही, फक्त थोडंसं स्मित हास्य केलं. त्या रात्री महालावर हल्ला झाला. शत्रू राज्याने अचानक आक्रमण केलं. राजा युद्धभूमीकडे धावत निघाला. राणीला वाचवणं हेच त्याचं उद्दिष्ट होतं. तो तलवार हातात घेऊन सैनिकांसमोर उभा राहिला. त्याने एकच गोष्ट मनात ठरवली, यावेळेस मी युद्ध जिंकण्यासाठी नाही, तिचं आयुष्य वाचवण्यासाठी लढतोय. लढाई तीव्र झाली. रक्त, ओरड आणि धूळ, पण राजा थांबला नाही. तो शेवटपर्यंत लढला, जोपर्यंत एका बाणाने त्याच्या छातीत भोसकलं नाही. त्याने शेवटचा श्वास घेताना राणीचं नाव उच्चारलं, मेघना, आता तू मुक्त आहेस. सकाळी महालात शांतता होती. राणी मंदिरासमोर बसली होती. तिच्या हातात त्याची तलवार होती आणि ओठांवर त्यांचं नाव. ती हळू आवाजात म्हणाली, तू माझं मन जिंकलंस, पण आता फक्त तूच नाही आहेस. त्या दिवसानंतर ती राजवाड्यातून नाहीशी झाली. फक्त राजाच्या समाधीवर रोज एक फूल ठेवलेलं दिसायचं. ते कोणी ठेवलं कोणालाच ठाऊक नव्हतं. कधीकधी प्रेम जिंकण्यासाठी नाही, समजण्यासाठी असतं. राजा आर्यवीरनं तिचं आयुष्य वाचवलं, पण स्वतःचं प्रेम गमावलं. आणि राणी मेघनाला तेव्हा उमगलं, काही नाती शरीरानं तुटतात, पण आत्म्यानं कधीच नाही. जर ही कथा आपल्या मनाला भिडली असेल तर लाईक करा, कमेंट करा, हे खरं प्रेम होतं. आणि अशाच आणखी हृदयाला स्पर्श करणाऱ्या कथा पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटा दाबायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसोबत. श्री स्वामी समर्थ.